हा अभंग साधकांच्या दृष्टीनं अतिशय मौल्यवान असा अभंग आहे. पुढे गेले त्यांचा शोधित मार्ग, चला जाऊ माग घेता आम्ही. परमार्थ करण्यासाठी सुरुवात कुठून करावी, तर आपल्या आधी जे परमार्थात होते आणि ज्यांनी त्यांचा परमार्थ सुफल केला त्यांचं मार्गदर्शन घेतलं पाहिजे. जसं व्यवहारामध्ये आपण आजारी पडलो, एखादी पॅरासिटेमॉल घेतो, हां, आपली तब्येत नाही बरी होत, मग आपण डॉक्टरकडे जातो. आपण मान्य करतो की आमच्या ज्ञानाची मर्यादा काय आहे, तर पॅरासिटेमॉल पुरती, पुढची औषधं जी आहेत ती डॉक्टर देऊ शकतो. तसंच परमार्थामध्ये आहे. माणसानं परमार्थात असताना स्वतःच्या परीक्षा घेतल्या पाहिजेत की मी योग्य मार्गावर चाललो आहे का, की मी स्वतःची फसगत करतो आहे. हे जर हा भविष्यातला धोका टाळायचा असेल तर सुरुवात करतानाच ज्यांचा परमार्थ सुफल झालेला आहे त्यांचा मार्ग शोधत जाणं श्रेयस्कर. जेविले ते संत मागे ओष्टावळी, तुकाराम महाराजांचा एक अभंग आहे. माऊलींचा अभंग आहे. वेदमार्गे मुनी गेले त्यांची या मार्गे चालिलो, न कळे विषय अंधा म्हणून उघड बोलिलो. किंवा ज्ञानेश्वरीची सुरुवात सांगताना माऊली सांगतात, व्यासांचा मागोवा घेतो भाष्यकाराते वाट पुसतो, अयोग्यही मी न पवतो के ठाई. की मी सुद्धा व्यासांचा मागोवा घेतला, शंकराचार्यांना वाट विचारली. हे एका चांगल्या साधकाचं लक्षण आहे की परमार्थ करताना आपल्या पुढे कोण होऊन गेलेले आहेत, तर त्यां त्यांना मार्ग पुसत पुसत विचारत त्यांच्या पाऊलखुणांचा मागोवा घेत मार्गक्रमण करणे हे श्रेयस्कर असतं, नाहीतर फसगत आपल्या पदरी पडते. यासाठी हा अभंग जो आहे हा साधकाच्या दृष्टीनं अतिशय हिताचा आहे. श्री संत तुकाराम महाराज सांगतात, पुढे गेले त्यांचा शोधित मार्ग, आम्ही सुद्धा तेच केला. आमच्या पुढे जे निघून गेले त्यांचा मार्ग शोधत चला जाऊ माग घेता आम्ही, त्यांचा माग काढत त्यांच्या पाऊलखुणा तपासत आम्ही त्यांच्या मागे चाललो. असं त्यांचा माग काढत असताना ते आम्हाला सापडले. जे संत आहेत, ऋषीमुनी आहेत, ते आम्हाला सापडले. मग आम्ही काय केलं, तर आम्ही त्यांचं चरण रज, रज म्हणजे धुळीकण, तर त्यांच्या चरणाच्या धुळीचं वंदन केलं, ते आमच्या मस्तकावर धारण केले.
चरणाची धूळ धारण करणं म्हणजे काय की आपली नम्रता त्यांच्या पुढे प्रकट करणं. वंदू चरणरज सेवू उष्टावळी, आणि आम्ही काय केलं तर त्यांच्या उष्टावळीचं सेवन केलं. तुमची उष्टावळी हे माझे भोजन. उष्टावळीचं सेवन करणं म्हणजे काय तर हे असं नाही की एखाद्या ताटामध्ये एकानं खाल्लं आणि अर्ध सोडून दिलं आणि मग त्यात आपण खाल्लं, असं नाही. उष्टावळीचा अर्थ असा आहे की एका भांड्यातनं आधी ज्यानं केलं आहे की नाही, आणि त्यानंतर त्या भांड्यातून जेवढ्यांनी घेतलं त्याला उष्ट असं म्हणता येतं. जसं महाभारतामध्ये असा कुठलाच विषय नाही ज्याला व्यासाने स्पर्श केलेला नाही. त्यामुळे जे महाभारती नाही ते नोहे लोकी तिही या कारणे म्हणिपे पाही व्यासोच्छिष्ट जगत्रय. माऊली असं सांगतात की हे जगातलं सगळं जे काही ज्ञान आहे ते व्यासांचं उच्छिष्ट आहे, कारण त्याला व्यासांनी आधीच स्पर्श केलेला आहे. तसं इथे सेवू उष्टावळी म्हणजे उष्ट खाणं नव्हे तर ज्या मार्गानं हे पूर्वसुरी गेले, हां, जो मार्ग या साधू संत ऋषीमुनींनी अवलंबला त्या मार्गाने आम्ही चाललो, याला उष्टावळीचं सेवन करणं असं म्हणायचं. वंदू चरणरज, आम्ही त्यांना नमस्कार केला. सेवू उष्टावळी, त्यांचं परंपरागत जे साधन होतं ते आम्ही त्यांना विचारलं. पूर्वकर्मा होळी करून या, आणि झालं काय की आमच्या पूर्वकर्मांची होळी झाली. कर्मांची होळी म्हणजे कुठल्या कर्मांची, तर कर्म तीन प्रकारची सांगितली जातात. एक आहे संचित, एक आहे क्रियमाण आणि एक आहे प्रारब्ध. संचित कर्म म्हणजे काय, आपल्या बँकेत असलेला बॅलन्स. हां, प्रारब्ध म्हणजे काय तर जेवढी रक्कम आपण वापरासाठी काढून आणली त्याला प्रारब्ध कर्म म्हणायचं. आणि आत्ता जो व्यवहार करतोय त्याला क्रियमाण म्हणायचं. तसं संचित कर्म म्हणजे काय की आपण जन्मोजन्मी जी कर्म करत आलेलो आहोत आहे की नाही, तर सगळ्यांचा साठा याला संचित कर्म म्हणायचं. प्रारब्ध कर्म म्हणजे आत्ता हा जो आपला देह आहे, हा देह समजा सत्तर वर्ष जगणार आहे तर त्या सत्तर वर्षासाठीचं जी काही कर्म आहेत, हा हा देह धारण करण्यासाठी त्याला म्हणायचं प्रारब्ध कर्म. आणि आता आपण जे निर्माण करू त्याला म्हणायचं क्रियमाण कर्म. तर अशी जी तीन कर्म आहेत त्यातल्या कुठल्या कर्मांची होळी झाली तर महाराज म्हणतात पूर्वकर्मा होळी करून या, म्हणजे संचिताची होळी झाली. कारण प्रारब्ध कर्म जे आहेत ही भोगावी लागतात.
यांची होळी काही होत नाही. एका माणसानं एका संतांना विचारलं की प्रारब्धाची सुद्धा होळी होते. ते संत म्हणले कसं बरं मला सांग. तर तो माणूस म्हटला की एकनाथ महाराजांचा अभंग आहे, एका जनार्दनी भोग प्रारब्धाचा, हरिकृपे त्यांचा नाश झाला. तर ते संत म्हणले अरे प्रारब्धाचा नाश झाला असं लिहिलंय का? एका जनार्दनी भोग प्रारब्धाचा, प्रारब्धाच्या भोगाचा नाश झाला. प्रारब्धाचा नाश होत नाही, कारण प्रारब्धाचा नाश झाला की हे शरीर पडणार. हे शरीर धारण करण्यासाठी प्रारब्ध आवश्यक आहे. त्यामुळे इथे तुकाराम महाराज म्हणतात पूर्वकर्मांची होळी झाली म्हणजे आमची संचित कर्म जी आहेत ती दग्ध झाली, त्यांची होळी झाली. मग आतापर्यंत आम्ही काय केलं की जे पुढे गेले त्यांचा मार्ग शोधत, त्यांचा मार्ग काढत आम्ही गेलो, त्यांना आम्ही साधन विचारलं आणि त्यांना आमच्या पूर्वकर्मांची होळी झाली. त्यानंतर आम्ही काय केलं, अमुप हे गाठी बांधू भांडवल, अनाथा विठ्ठल आम्हा जोगा, की त्यांनी आम्हाला एक नाम दिलं. त्या नामाचं स्मरण जे आहे, त्या नामाचा जप जो आहे तो आम्ही अमूप केला किंवा अमूप करू, खूप करू, आहे की नाही. अमूप हे गाठी बांधू भांडवल. भांडवल कशासाठी? तर परमार्थासाठी नामाचं भांडवल हे आवश्यक आहे. तर श्री महाराज म्हणतात की आम्ही असं नामाचं भांडवलाचा संचय करू. अनाथा विठ्ठल आम्हा जोगा, आणि ही विठ्ठल जी देवता आहे ती आम्हा अनाथासाठीच आहे. अनाथ म्हणजे ज्याचे आईवडील नाहीत असं नाही, अनाथ म्हणजे ज्याचं भगवंताशिवाय कोणी नाही, आहे की नाही. प्रत्येक शब्दाचा एक पारिभाषिक अर्थ असतो. तसा परमार्थात अनाथ ह्या शब्दाचा अर्थ आहे की ज्याला भगवंत सोडून दुसरं कोणी नाही. मग त्या भगवंतांना लागणारं भांडवल काय? तर नामस्मरण. हे नामस्मरण तुकाराम महाराजांनी संतांकडून घेतलं आणि सांगितलं आता आम्ही ह्याचं खूप जप करू, खूप स्मरण करू, आणि ह्यांनी काय होईल? अवघे होती लाभ एका या चिंतने नामस्मरणे गोविंदाच्या. तुकाराम महाराज म्हणतात काय होणार नाही ते सांगा, काय होईल ही नंतरची गोष्ट, काय होणार नाही हे सांगा. अवघे होती लाभ, की सगळे लाभ जे आहेत हां ते सगळे लाभ ह्या नामस्मरणानं होणार आहेत. नामस्मरणे गोविंदाच्या. महाराज एखादा लाभ तरी सांगा आम्हाला. तर महाराज सांगतात जन्म मरणाच्या खुंटतील खेपा. हे काही जन्म मरण चक्र जे आपल्या मागे लागलेलं आहे, कधीतरी आपण जन्माला आलो आहोत, कधीतरी मरणार आहोत, हां मेल्यानंतर काय होणार आहे, पुन्हा जन्माला येणार आहोत. तर आपल्याला काही वाटत नाही, पण श्री महाराज म्हणतात किती वेळा जन्मा यावे नित्य व्हावे फजित, की ही फजिती आहे जीवाची. हां पुनरुपी जननम पुनरुपी मरणम. संतांना ऋषीमुनींना ही फजिती वाटते. जन्माला येणं हे काही भूषण नाही बरं का.
तसं ते म्हणतात की जन्ममरणाच्या खुंटतील खेपा. या नामस्मरणाचा एक लाभ म्हणजे काय, हां ह्या जन्ममरणाचं चक्र जे लागलेलं आहे त्याच्यातून आपण सुटू, त्याच्यातून आपली मुक्तता होईल. होईल हा सोपा सिद्ध पंथ. आता हा सिद्ध पंथ जो आहे म्हणजे तो कुठला पंथ, तर एक तर सिद्धांनी ज्या मार्गावरून अनुक्रमण केलं तो सिद्ध पंथ, किंवा जो पंथ स्वभावता सिद्ध आहे असा पंथ, की ज्याच्यावर चालण्यासाठी कुठलेही श्रम लागत नाहीत, जो श्री सद्गुरूंच्या श्री संतांच्या कृपेनं आपोआप साधला जातो त्याला सुद्धा सिद्ध पंथ असं म्हणता येतं. होईल हा सोपा सिद्ध पंथ, आणि तो सगळ्यात सोपा आहे कारण तो संतांच्या कृपेनं होणार आहे. जसं आपल्याला इथून पंढरपूरला जायचं, आळंदीहून पंढरपूरला जायचं तर आणि आपल्याला पालखीत बसून कोणी नेलं तर आपण जाऊ पंढरपूरला, पण आपण काही दमणार नाही, आपण काही थकणार नाही, कारण आपल्याला पालखीत बसायचंच आहे. तसा हा सिद्धपंथ आहे की त्यात जीव जो आहे, जो साधक आहे, तो थकत नाही. हा केवळ भगवंतांच्या आणि सद्गुरूंच्या कृपेनं होणारा हा प्रवास आहे, याला सिद्धपंथ म्हणायचं. म्हणून हा सोपा आहे, होईल हा सोपा सिद्धपंथ. आणि पुढे महाराज याचं निर्वाणीची भाषा सांगतात की याचा शेवट काय आहे. तुका म्हणे घालू जीवपणा चिरा. चिरा घालणे म्हणजे संपून टाकणे, की हे जीवपण जे आहे ते आता संपून टाकूया आणि काय करू, जाऊया माहेरा निजाचिया. की आपलं जीवाचं एक माहेर आहे जिथून आपण आलेलो आहोत. तुकाराम महाराज म्हणतात कुठून आलो आम्ही, दुरोनी आलो मी गा दुःख झाले दारुण, आम्ही दुरून आलेलो आहोत. या वया इयथवरी होते हेची कारण, दुर्लभ भेटी तुम्हा पायी झाले दर्शन. की संतांची भेट घेणं ह्या जन्माचे इप्सित आहे, ह्या जन्माचं ध्येय असलं पाहिजे. आणि ती भेट तुकाराम महाराजांना झाली, त्यांच्याकडून त्यांनी त्यांचे चरण त्याचं वंदन केलं, त्यांच्याकडून त्यांनी नाम घेतलं, त्या नामाचा त्यांनी जप केला आणि जपानं त्यांना सगळे लाभ झाले. जन्म मरणाचं जे चक्र आहे त्याच्यापासून ते खुंटले आणि जीव पण जी परिच्छिन्नता वेदांताच्या भाषेत म्हणतात ते जीव पण जाऊन आता परब्रह्मत्व त्यांच्या ठिकाणी आलेलं आहे. जिथून तो जीव आलेला आहे, ऋग्वेदात सांगितलंय की एका फांदीवर हा जीव आणि ईश्वर असे दोन जीव आहेत बरं का. त्या माहेरी तो जीव पुन्हा निघून गेलेला आहे, की तो जिथून आलेला आहे ह्या परब्रह्माच्या राज्यातूनच तो आलेला आहे आणि स्वतःला पंचभूतांचा गोंधळ केला एके ठाई मेळ, लाविला सबळ अहंकार त्या पाठी. अहंकारामुळे तो स्वतःला भगवंतांपासून वेगळं समजायला लागला आणि संतांच्या कृपेने त्याला ओळख झाली की अरे मी नक्की कुठला आहे, माझं माहेर कुठला आहे, जाऊया माहेरा निजाचिया. आणि अशा प्रकारे हा खूप अवर्णनीय हा आणि प्रत्येक साधकाला मार्गदर्शन करेल असा हा नितांत सुंदर अभंग आपण श्री संत तुकाराम महाराजांच्याच कृपेनं पाहिला. कारण त्यांच्या कृपेशिवाय त्यांच्या शब्दांचा अर्थ कळणं हे कोणालाही शक्य नाही.